नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा सुरू होऊन आज पाचवा दिवस आहे. पाच दिवसाच्या कालावधीत भारताच्या नावा नावानंही दोन कांस्य पदकाची नोंद झाली आहे. भारतीय महिला मनू भाकर हिनं वैयक्तिक याच्यात दहा मीटर पिस्तूल फायरिंगमध्ये प्रथम कांस्य पदक मिळवलं आणि काल तिनं सरबजोत सिंग याच्याबरोबर याच प्रकारात मिश्र दुहेरीत पण कांस्य पदकाला गवसणी घातली. आशिया कप स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघ अंतिम सामन्यात श्रीलंकेकडून पराभूत झाला आणि आशिया कप जिंकण्याचं भारताचं स्वप्न भंगलं. भारत रनरअप म्हणून या स्पर्धेत पुढं आला. इकडं भारतीय पुरुष संघ श्रीलंकेत टी ट्वेंटी आणि एक दिस एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेसाठी पोचलेला आहे. काल तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा श्रीलंक श्रीलंकेनं पराभव केला. पहिले दोन सामने भारतानं जिंकले असून तिसऱ्या सामन्यात मात्र पराभवाला सामोरं जावं लागलं. या स्पर्धेत स टी ट्वेंटीमधील तीनपैकी दोन सामने जिंकून ही स्पर्धा भारतानं जिंकली आहे. महाराष्ट्रात काल अनेक ठिकाणी तसा पाऊस झाला, पण मुसळधार असा तो नव्हता आणि त्यामुळं पूर स्थितीत थोडा पूरस्थितीतून जे लोकांना दिलासा मिळाला असं चित्र पाहू पाहण्यास येत होतं. मात्र तरीही कोल्हापूर, पुणे या शहरात लोकांमध्ये पाण्याचा विसर्ग वाढला की भीतीचं वातावरणच पाह पाहावयास मिळत होतं. आजही सर्व ढगाळ असं वातावरण असलं तरी जोरदार पाऊस पडेल अशी चिन्ह नाहीत असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. लोक आणि त्यामुळंच लोकांनी दोन तीन दिवस जे विस्कळीत झालेले व्यवहार ते पूर्ववत त्यांनी सुरू केलेले पाहावयास मिळत आहे.
म मराठा मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातूनच सरसकट सगेसोयऱ्यासह आरक्षण मिळावं यासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची काल तब्येत खालावली. त्यांना प परत रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून प्रकृती त्यांची स्थिर असल्याचं वृत्त आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.